एकोणचाळीस सुटला या मैदानातला. सुंदर असं एक शिस्तबद्ध मैदान, जिथं बक्षाचा वर्षाव आहे असं मासुणीकरांचं मैदान. पैलवान तुषारजी माने यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं मैदान आणि या मैदानातला एकोणचाळीस पळतोय आणि एकोणचाळीस मध्ये लढत चालू आहे. गाडी क्रमांक एकोणचाळीस चा निकाल, एकोणचाळीस चा निकाल आहे. तास क्रमांक सात वर धावली गाडी बडेबाब रसना शिवान तुषार घोरपडे दादा सरकार सचिन अप्पा वावरे माळशिरस या गाडीचा एक नंबर आला. विजय बेलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाहिला बडेबाबा प्रसन्न शिवान तुषार घोरपडे दादा सरकार विगर पनवेल यांचा आदत किंग शंकर पळाला आणि डावीला पाहिला माजी नगराध्यक्ष सचिन आप्पा वावरे माळशिरस यांचा साई पळाला. साई आणि शंकरची सुंदर अशी गाडी सेमीला पात्र. चेतन ड्रायव्हर कारुणकरांचं अभिनंदन. आता सुंदर गाडी पाहिली साई आणि शंकरची, त्याबद्दल एस के पाटील वाणेवाडी यांच्याकडून या ठिकाणी चेतन ड्रायव्हर कारुणकरांना ऑनलाईन पाचशेचा इनाम आहे आणि समालोचनकर्त्यांना पाचशेचा इनाम आहे. एस के पाटील मनपूर्वक धन्यवाद.
वळा चाळीस वळा या मैदानातला. एकला सुरेशराव बाबर खिकली, दोनला आराध्या निगडे रेणावी, तीनला लामणबाबा प्रसन्न राशीबाई या ठिकाणी धरमपुरी, चार होती आस्था गणेश शिंदे भिंगारे पनवेल, पाच होती महाकाल ट्रान्सपोर्ट वांजोळी, सहा होती आई तुझा प्रसन्न.